आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
दिल्लीची वाली वारी करून खरं तर आज भाऊसाहेबजी वाकचौरे शिर्डी विधान लोकसभेचे खासदार आहेत, ते आज राहाता शहरात आलेत. आज खरं तर राहुरीमध्ये आंदोलन झालं नगर मनमाड हायवेसाठी. निलेश लंके खासदार साहेब यांनी या ठिकाणी लोकसभेमध्ये आवाज उठवला आहे आणि गडकरी साहेबांना भेटले की आमचा नगर मनमाड हायवे झाला पाहिजे. आज आपण वा वाकचौरे साहेबांना विचारणार आहोत नेमकं काय याच्यावर आपण दिल्लीत गेलं तर चर्चा झाली आहे. साहेब, कशी चर्चा झाली, काय नियोजन आहे नगर मनमाड हायवे?
नाही, कालच मी आदरणीय गडकरी साहेबांना भेटून आलेलो आहे. या मतदारसंघातील जिल्ह्यातील रस्त्यांच्या मागण्यांसंबंधानं त्यांच्याशी विस्तारपूर्वक चर्चा केलेली आहे आणि परत मी पुन्हा चर्चा करणार आहे. यामध्ये खऱ्या अर्थानं आज जे आंदोलन झालेलं आहे नगर मनमाडच्या रस्त्यासंबंधानं ते निश्चितपणानं योग्य प्रकारचं आहे. खरं म्हणजे हा रस्ता अनेक वर्ष प्रतीक्षेत आहे. हजार अनेक अनेकांचे प्राण या रस्त्यावर गेलेले आहेत. खरं म्हणजे मी खासदार असताना याच्यावर अनेक वेळा डी पी डी सीमध्ये चर्चा झाली, शासन दरबारी चर्चा झाली. म्हणजे गेली पंधरा वीस वर्ष हा रस्ता होत नाही, याच्यामध्ये शासनाचं निश्चितपणानं मोठं अपयश आहे, अधिकाऱ्यांचं देखील मोठं अपयश आहे. म्हणजे या सारे रस्ते महामार्ग होत आहेत, मुंबईच्या समुद्राखालून रस्ता तयार होतो आहे, परंतु आमचा हा सरळ असलेला महामार्ग होत नाही, हे मोठं दुर्दैव आहे. आणि शिर्डीला येणारे सारे भक्त प्रामुख्यानं आंध्र प्रदेशमधले असतील, तेलंगणातले असतील, ते सर्व या रस्त्याने येतात आणि सतत एवढा मोठा बाबांच्या सेवेत येणारी माणसं, इथले असलेले जे काही अधिकारी आहेत, पदाधिकारी यांच्याबाबत मात्र निश्चितपणे वाईट चर्चा करून जातात. हे मात्र विदारक चित्र नेहमी ऐकायला मिळतं. मी आता नव्यानं खासदार झालेलो आहे, याबाबत मी निश्चितपणानं सर्व बाजूची मला याची कल्पना आहे, आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही आणि या रस्त्याचा भविष्यकाळामध्ये शक्य तितक्या लवकर हा रस्ता जनतेसाठी चांगल्या प्रकारचा होईल अशा प्रकारचे प्रयत्न माझ्याकडनं केले जातील.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.